रत्नागिरी- नागपूर राष्ट्रीय महामार्गाची चोकाक इथली बेकायदेशीर मोजणी संतप्त शेतकरी आणि ग्रामस्थांनी बंद पाडली. दरम्यान रस्त्यामध्ये जमिनी जाणाऱ्या प्रत्येक शेतकरी आणि ग्रामस्थाला नोटीस दिल्याशिवाय मोजणी करू नये अशा तोंडी सूचना जिल्हा भूसंपादन अधिकारी विक्रम काळे यांनी दिल्यानंतर तणाव निवळला. रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गाचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू असून हातकणंगले तालुक्यातील चोकाक ते अंकलीपर्यंतच्या जमिनीची भूसंपादन प्रक्रिया सुरू आहे. चोकाक फाट्यावरील रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या जमिनी त्यामध्ये जाणार असून भूमी अभिलेख विभागाच्या मोजणी अधिकाऱ्यांनी चोकाकमधील शेतकऱ्यांना कोणतीच नोटीस न देता मोजणी सुरू केली होती. ही माहिती कळताच संतप्त शेतकऱ्यांनी एकत्र येत ही मोजणी बंद पाडली. दरम्यान जिल्हा भूसंपादन अधिकारी विक्रम काळे यांनी चोकाक इथं भेट देऊन शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांची कान उघाडणी करत नोटीस अथवा पूर्वसूचना दिल्याशिवाय कोणत्याच गटाची मोजणी करू नये अशी तोंडी सूचना काळे यांनी केली. त्यानंतर तणाव निवळला. यावेळी विजय बिडकर, संतोष सुतार, दीपक सुतार, युवराज नांदीवाले, अजित सांगावे, आनंदा पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.